अशा सगळ्या देशामध्ये जे जे हॉकर्स आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी पॉलिसी केली आहे आणि ती पॉलिसी बारामतीमध्येही इम्प्लिमेंट व्हावी ही त्यांची मागणी आहे त्याच्यामुळे उद्या पुन्हा एकदा एक मीटिंग आहे या सी, बरोबर। सी ही सी ओनंही विनंती केली आहे की दोन दिवस एक दिवस दिल्ली आणि एक दिवस पक्षाचा वर्धापन दिन आहे त्याच्यामुळे दोन दिवस मी नाही आहे तर अकरा तारखेला पुन्हा येऊन सी योन बरोबर बसून आपल्याला मार्ग काढता येईल पण दोन्ही बाजूनी म्हणजे सरकारनी पण आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्यांनीही समंजसपणे दोघांनी मिळून मार्ग काढावा अशी विनंती मी दोन्ही व्यक्तींना केलेली आहे म्हणजे ह्यांची अध्यक्ष आहेत त्यांना पण आणि सरकारला पण त्यामुळे बघूया काय बारावती हो शहरामध्ये शॉपिंग सेंटर काय होत

आणि त्यांना त्या हॉकर झोन मध्ये जो काही नियम कायदा आहे देशाचा त्याप्रमाणे त्यांना ती संधी मिळावी मला ते एक प्रोसेस आहे आठ दहा दिवसात हे प्रोसेस पूर्ण करायला मला वाटतं काही अडचण आठ दहा दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला जो वर्षभरात पाऊस पडतो तो साधारणतः आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये पडला त्याच्यामुळे घरांचं नुकसान झालेलं आहे इमारतीचं नुकसान झालेलं शेतीचं देखील नुकसान त्याची पाणी आता आपण त्यांना हो मला वाटत आहे की या बारामती इंदापूरचा काही भाग आणि दौंडचा काही भाग सगळ्यात जास्त नुकसान आणि पाऊस हा बारामतीत झाला त्याच्यानंतर एक इंदापूरचा एक पट्टा आहे त्याच्यात झाला आणि मग दौंड तीन भागांमध्ये आणि थोडंफार मुळशीमध्ये काही भागांमध्ये तर हा हे प्रचंड नुकसान झालेलं आहे त्याच्यानंतर पंचनामे ही करायला सरकारनेही सांगितले होते आणि इथे कलेक्टर दोन दिवस राहिलाही होते बारामतीत कारण का मी परदेशात असले तरी सकाळी आणि संध्याकाळी माझी कलेक्टरांशी बोलणं व्हायचं ते स्वतःच दोन दिवस इथे राहिला होते त्याच्यामुळे प्रशासन आणि सगळे स्थानिक मतदार बारामती आणि इंदापूर या तिन्हीचे आमदार आणि मुळशीचे आमदार या सगळे आमदारी फील्डवर प्रशासन पक्षाचे सगळेच पदाधिकारी कारण का हा काय राजकारण करायची वेळ नसते इथे सगळ्याच पक्षाचे सगळेच पदाधिकारी फील्डवर उठून हे प्रत्येक ज्याला जमेल त्याला प्रयत्न करत होते याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सरकारने या सगळ्या भागातल्या लोकांना सरसकट कर्जमाफी करावी जिथे ज्या लोकांचं मोठं नुकसान झालं असेल त्यांना पुन्हा आयुष्य सुरू करण्यासाठी आर्थिक मदत करावी अशी आम्ही मागणी आधीही केलेली आणि आजही तुमच्या माध्यमातून करतो लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपण म्हणाला होता की प्रत्येक इलेक्शन आम्ही लढणार आहे आता माळेगावचं निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे अजितदादांनी पॅनल जाहीर केलेला आहे जे माहिती बरोबर होते त्यांनी वेगळा पॅनल तयार केलेला आहे आपल्या पक्षाची काय भूमिका आमची पाच वाजता आज मीटिंग आहे आणि आम्ही हे इले मालेगाव असेल किंवा हे कुठलंही आहे ह्यासारखंच इलेक्शन असेल त्याच्यात आम्हाला राजकारण आणायची इच्छा नाही जे शेतकऱ्यांच्या हिताचं असेल तोच निर्णय आम्ही घेऊ आधीही घेत आलोय आहे आजही घेऊ आणि उद्याही घेऊ त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांच्या हिताचं त्या सभासदांच्या हिताचा था असेल तोच निर्णय आम्ही घेऊ हा पक्ष म्हणून आम्ही कधीच लढलो नाही आणि कधी लढणारही नाही हा शेतकऱ्या केंद्रूबिंदू ठेवू त्याच्यामुळे आज पाच वाजता त्याची मिटिंग आहे आदरणीय पवार साहेब स्वतः आज बारामतीत येणार आहेत काही कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या शेतकऱ्यांची जी काही भूमिका असेल जी मागणी असेल ती ते ऐकून घेणार आहेत त्याच्यानंतर निर्णय होईल कुटुंबीय संपूर्ण पवार कुटुंबीय पवारांचा माहिती नाही मला कोण कोण कुठे कुठे आहे त्यांच्या ऑफिसला माहिती असेल कोण कुठे मी स्वतः आता चालले इंदापूरला इंदापूर करून मी दौंड जाणार आणि दौंड करून मी रात्री दिल्लीला जाणार कारण का उद्या इन्कम टॅक्सची जी सिलेक्ट कमिटी आहे त्याची महत्वाची मीटिंग आहे क्लॉज बाय क्लॉज त्याचं डिस्कशन सुरू झालेलं म्हणजे उद्यापासून होईल त्याच्यामुळे उद्यापासून इन्कम टॅक्सच्या सगळ्या महत्वाच्या मिटिंग एक जुलैच्या आधी आम्हाला बिल फायनल करायचं आहे आणि बिल फायनल करत असताना बिल च्या कमिटीतले पाच लोक आम्ही या ऑपरेशन ब्लू ब्लुस्टारचं आपलं ऑपरेशन सिंदूरचं ऑपरेशन सिंदूरच्या या कमिटीजमध्ये होतो आणि त्यातून त्यातले तीन आम्ही अध्यक्षही होतो या कमिटीतले त्याच्यामुळे गेले दहा बारा दिवस आम्ही या इन्कम टॅक्सच्या सिलेक्ट कमिटीला वेळ देऊ शकलेलो नाहीये या ऑपरेशन सिंधूरमुळे त्यामुळे पुढचे काही दिवस आम्हाला बिल एक जुलैच्या आधी फायनल करायचं आहे करून फायनान्स कमी फायनान्स डिपार्टमेंटला पाठवायचं आहे केंद्र सरकारच्या त्यामुळे पुढे पुढचे काही दिवस आम्हाला या फायनान्स कमिटीच्या इन्कम टॅक्सचं नवीन बिल आहे त्याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागणार दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असं चर्चा सुरू आहे तुमची नेमकी काय भूमिका आहे हा माझा निर्णय नाहीये की मी कुठे जाणार आहे मी आता इंदापूरला जाणार जा का दौंडला हा पक्षाचा निर्णय आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातून तुम्हाला पवारसाहेबांच्या कामाची पद्धत तुम्ही सहा दशक म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांनी पाहिलेली आहे की पवारसाहेब जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होतं त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्षाचा असेल तो त्या शेवटच्या कार्यकर्त्याला कॉन्फिडन्स मध्ये घेऊनच त्याच्या मनात जो असेल तोच निर्णय पक्ष घेईल युनिलॅटरली आम्ही कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतला नाही आणि घेणारी नाही एकतर मी तेरा दिवस ऑपरेशन सिंधूर मध्येच होते त्याच्यानंतर आल्यावर लगेच आम्हाला जयशंकरजींनी डिब्रिफिंग साठी बोलवलं त्याच्यामुळे मी कालच मतदारसंघात चौदा दिवसांनी एवढा चौदा दिवसाचा गॅप कधी झालेलाच नाही पण या ऑपरेशन सिंधूरमुळे हा चौदा दिवसाचा गॅप झाला आहे काल मी भोर आणि वेल्ला आणि मुळशीच्या भागामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे किंवा काय नुकसान झालंय ते करून आज बारामतीला आले त्यामुळे दोन तीन दिवस माझ्या लोकसभा मतदारसंघाकडून परत मी उद्या दिल्लीलाच आले त्यामुळे एकदा मी परत आल्यावर सगळ्यांशी जेव्हा चर्चा होईल कार्यकर्त्यांना भेटीन तेव्हाच खरखर त्यांच्या मनात काय आहे मला कळतं राहुल गांधी राहुल गांधींनी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात टीका केलेली आहे या संदर्भात आपलं काय नाही त्यांनी जे कालचं आर्टिकल लिहिलं त्याच्याबद्दल त्या आर्टिकलच्या आधी एक महिन्या म्हणजे रिझल्टच्या नंतर त्यांनी हे पत्र इलेक्शन कमिशनलाही दिलेलं आहे इलेक्शन कमिशन कडून काँग्रेस पक्षाला अजून काही उत्तर आलेलं नाही त्याच्यानंतर मी देवेंद्रजींचं आजचं आर्टिकल पाहिलं की त्यांची भूमिका आहे त्यांची भावना आहे मग एका सशक्त लोकशाहीमध्ये म्हणजे राहुल गांधींनाही मत मांडण्याचा अधिकार आहे आणि देवेंद्रजींनाही आहे दोघांनी त्यांची त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि इलेक्शन कमिशन ही फायनल ऑथॉरिटी आहे त्याला जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्या उत्तराच्या अपेक्षेत राहुलजी आहेत आणि महाविकास आघाडी राहुल गांधींनी जी भूमिका मांडली तुम्ही या संदर्भात जे वक्तव्य केलंय यावरती राधाकृष्ण विखे पाटलांनी तुमच्यावरती टीका केली राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की सुप्रिया सुळेंना स्वतःचं मत नाही त्यामुळे आता लोकांचा देखील त्यांच्यावरती विश्वास राहिलेला आहे आणि त्यांच्या बोलण्याला माझ्या दृष्टीने फार नाही हे माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आणि माझ्यावर झालेल्या संस्कारांमध्ये वयाच्या मोठ्या माणसाबद्दल योग्य अयोग्य कधीच काय बोलायचं नसतं भंडाऱ्यात पावसामुळे धान पिकांचं नुकसान झालंय सात दिवस उलटले अद्यापही पंचनामे झाले नाही ना ना शेत शेतकऱ्यांकडून आक्रोश व्यक्त केला जातो पंचनामे झाले नाही अद्याप पंचनामे झाले कुठल्या एरियामध्ये भंडारा हो भंडारा गोंदिया भांडारा गोंदिया भंडारा भंडाऱ्याला झाले नसतील तर मी आता त्यांच्या म्हणजे मी आश्चर्य वाटते मला भंडाऱ्याला अजून झालेले नाही पण झाले नसतील तर मी तातडीने आता सरकारला विनंती करेन की भंडाऱ्याला लगेच जेलवारी करणार आहे असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय कारण गेल्या दोन दिवसापूर्वी मी टी नदीच्या घोटाळ्या प्रकरणी डिडोमोरीच्या घरी ईडीची छापेमारी झाली आणि प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांचं कनेक्शन त्यावरती जोडलं जाते आणि पावसाळ्यात नितेश राणे यांनी केलंय

तिथे डेव्हलपमेंट चालली आहे तर ती अयोग्य आहे तुम्ही सायंटिफिकली डेव्हलपमेंट करा आमचा विकासाला विरोध नाही विकास झालाच पाहिजे पण तो सायंटिफिकली झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे जेव्हा हे नाले साफ होत नाही नाल्यांवर न ना विचार न करता रस्ते बांधतात मग असं फ्लडिंग आणि ह्याच्यावर मी अनेक वर्ष माझी लढाई चालली आहे या सरकार बरोबर आणि प्रशासनाबरोबर कारण का प्रशासनाची लढाई चालली कारण का इलेक्शनच झालं नाहीये म्हणजे ना नगरसेवक जागेवर आहे ना कोणी न्याय कुणाला मागायचा हे दुर्दैव आहे की एवढा सुंदर हिंजवडीचा पार्क हे आदरणीय पवार साहेबांचं एक विजन होतं तिथे सहा लाख लोक डायरेक्टली इनडायरेक्टली आज काम करतात इतक्या वर्षात कधी झालं का कधीच झालं आता हे गेल्या दोन एक वर्षामध्ये ज्या वेगाने तिथे कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने नॉन सायंटिफिक मॅनरमध्ये डेव्हलपमेंट दे चालली आहे त्याचा आम्ही विरोध नेहमी करतो पुन्हा दोन्ही बंधू एकत्र आल्यास ठाकरे देखील टिकेल एकनाथ शिंदे सोबत यावं असं शिंदे गटाचे ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचं आणि त्याला जे करायचं त्याचा अधिकार पुण्यामध्ये भाजपच्या एका पदाधिकाऱ्याकडून आरोप पालिकेच्या महिला केला केलाय त्यांनी महिला आयोगाकडे देखील दाद मागितली मात्र महिला दोन नाही आधीच्या मला जो काल वर्तमानपत्रातली बातमी सांगते मी वर्तमानपत्रात असं लिहून आलेलं आहे आणि चॅनलवाल्याने मी काल पुण्यात लिहून लागलेलं आहे ती बातमी एकच आहे की अनेक महिने ही महिला पीडित आहे ही कंप्लेन करत होती त्याचा कोणीही ऐकलेलं नाही आणि ना त्यानंतर आता जे नवीन पीएमसी कमिशनर आलेले आहेत ले त्यांच्याकडे तिने दाद मागितली आणि तिला लगेच तातडीने न्याय मिळाला आणि आता तिची केस ही पुढे तिला न्याय देण्यासाठी ती लॉच झालेली आहे त्यामुळे हा चांगला निर्णय माझी विनंती आहे कुठल्याही महिलांच्या वर जेव्हा असा कुठलाही चुकीचा तिच्यावर होत तिला न्याय मिळाला पाहिजे हा देश मनमानी चालत नाही हा जे घेतलेले निर्णय आहेत आणि संविधानानेच चालतोय दुर्दैव आहे की एका महिलेला व पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन मध्ये न्याय मिळाला नाही उशी का होईना आता मिळायला सुरुवात झाली आहे पुना म्युनिसिपल कमिशनरचे मी जाहीर आभार मानतो लक्ष्मण आके सातत्याने पवार कुटुंब अनुवर्तीची टीका करतायत काल देखील त्यांनी म्हटले की पवार कुटुंब हे दुरडीखोर आहे मात्र त्यांनी जे आरोप केले त्यामध्ये त्यांनी असा अधिक उल्लेख केला की के सारखेला के एकोणीसशे कोटी दिले जातात तर महाज्योतीला एकशे दहा कोटी त्यातील देखील साठ कोटी फक्त अर्थमंत्र्यांकडून दिले गेले असा दुजा दोसा तर त्यांनी का केला जातो मला असं वाटतं की आहे माझ्या ऐकण्यात म्हणजे मी त्या एकदम स्टेटमेंट ऐकलेलं नाही पण त्याची जरूर माहिती घेऊन महाराष्ट्र सरकारकडून माहिती घेतायची काय पोझिशन अमोल मिटकरीने असं म्हटलंय की इच्छा एका पांढोरांची एकत्र येत कुठले भाऊ बहीण अजित पवार अजित पवार आणि मी बहीण भाऊ जन्मापासून आहोत म्हणून एकत्र येत एकत्र येत अमोल मिटकरींची जी इच्छा आहे त्याच्याबद्दल मी त्यांच्या शुभेच्छांबद्दल आभारी शिवसेनेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणीला निधन दिल्यामुळं सरकार अडचणीत आलं कुठल्या पक्षाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय हे लाडक्या बहिणीला निधी दिल्यामुळं कुठल्या सेनेत येते कुठल्या सेनेत असं ते स्वतःच म्हणतात सत्तेमध्ये आलेलेच लोक असं बोलत आहेत त्याच्यावर मी काय बोलणार काही नितेश राणे सातत्यानं वक्तव्य करत आहेत काल देखील त्यांनी सगळ्यांचा भाग म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री बसलाय असं वक्तव्य धाराशिव मधल्या कार्यकर्त्यां मेळ्यांमध्ये बोललं गेलं होतं माझ्या माझ्या वाचनात आलेलं नाही थँक्यू